नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवाचा सिलेबस बघत आहोत. ठीक आहे, तर हे बघा, आपण बघू शकता या ठिकाणी राज्यसेवा अभ्यासक्रम महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि एमपीएससी व त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर मुख्य पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी एमपीएससीचा राज्यसेवेचा अभ्यासक्रमाची घोषणा केलेली आहे. तर आपण पुढील जो अभ्यासक्रम आहे तो बघणार आहोत. ठीक आहे, तर बघूया 2024चा अभ्यासक्रम. हे बघा, विशेष एमपीएससी परीक्षा तपशील, आचरण शारीरिक, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, इतर प्रकारची परीक्षा विद्यार्थी परीक्षा देऊ शकता या ठिकाणी. एकूण गुण हे बघा, GS paper 1 200 गुण, CSAT paper 200 गुण. हे वेबसाईट आहे MPSCची. ठीक आहे, अभ्यासक्रम PDF download. ठीक आहे, तुम्हाला डाउनलोड करायची गरज नाही, व्हिडिओमध्येच तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, अभ्यासक्रम पेपर 1 तो 200 मार्काचा होणार आहे. हो बघा, सामान्य अध्ययन आणि चालू घडामोडी म्हणजे कंबाईनची प्रिलियम त्या टाईप. भारताचा इतिहास बरोबर, आधुनिक भारताचा इतिहास, भारताचा इतिहास म्हणजे प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक तिन्ही बी. नंतर भूगोल, भूगोल सर्व भारताचा, यांनी नमूद नाही केलं कोणता पाहिजे, याचा अर्थ जगाचा, महाराष्ट्राचा, भारताचा, देशाचा. नंतर सरकारचे धोरणं, नंतर अर्थशास्त्र, सामाजिक विकास, नंतर पर्यावरण आणि पर्यावरणशास्त्र. ठीक आहे, पर्यावरण पर्यावरणशास्त्र. नंतर CSAT बघा, सामान्य राज्य अभियोग्यता परीक्षा, नंतर तार्किक तर्क, नंतर विश्लेषण, निर्णय घेणे म्हणजे CSAT म्हणजे तुमची बुद्धिमत्ता तपासली जाते, मानसिक क्षमता, तर्क क्षमता मॅच झालं, विश्लेषणही मॅच झालं, निर्णय घेणे हे थोडे वेगळे प्रश्न असतात जे की निर्णय घेण्यास संबंधित असतात. उदाहरणार्थ जर दंगा झाला तुमच्या गावात खूप मोठा, तुम्ही काय करणार? लोकांना समजावून सांगणार की तिथून पळ काढणार, प्रशासनाला आदेश देणार, यापैकी एक निवडा. ठीक आहे, तर निर्णय घेणे, समस्या सोडवणे, इंग्रजी आकलन करणे, संभाषण कौशल्य. ठीक आहे, आता राज्य पात्रता निकष बघा. मुख्य परीक्षेला बसण्यासाठी उमेदवारांना प्राथमिक परीक्षेत आवश्यक किमान गुण मिळाले पाहिजेत. मुख्य परीक्षेला बसण्यासाठी विद्यार्थ्यांना प्राथमिक परीक्षेत आवश्यक किमान गुण मिळाले पाहिजेत. परीक्षेत फक्त बहुपर्यायी प्रश्न असतात. प्राथमिक परीक्षेत प्रत्येकी 2 तासाचे पेपर असतात. प्रत्येक पेपरला 200 गुण असतात. प्रत्येक चुकीच्या उत्तरात 1 3 नकारात्मक गुण पद्धती केली जाते.
पूर्व परीक्षेसाठी मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषा आहेत, मराठीत घ्यायचं. राज्यसेवा मुख्य परीक्षा अभ्यासक्रम 24 हे बघा. आता मुख्य परीक्षेचा आहे बरं का, मुख्य परीक्षा आहे बरं का, मुख्य परीक्षा अभ्यासक्रम इंग्रजी मराठी पेपर 1 पेपर 2. ते म्हणजे निबंध लेखन, रायटिंग आलं याच्यामध्ये, निबंध लेखन, भाषांतर, अचूक लेखन. नंतर मराठीमध्ये मराठी आणि इंग्रजी, मुहावरे आणि वाक्य, शब्दसंग्रह, विरामचिन्हे, आकलन. नंतर इतिहास बघा, आधुनिक भारताचा इतिहास 1818 ते 1857, 1818 ते 1857, भारतात ब्रिटिश राजवटीची स्थापना, सामाजिक सांस्कृतिक बदल, भारतीय आणि आर्थिक प्रबोधन, भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि वाढ, गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळ, स्वातंत्र्य युगानंतरचा भारत, आधुनिक इतिहास, ब्रिटिश राजवट आणि स्वातंत्र्य लढा, महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा, भूगोल विशेष संदर्भ पेपर 3मध्ये महाराष्ट्र आर्थिक भूगोल, खनिज आणि संसाधने, महाराष्ट्रातील मानवी आणि सामाजिक भूगोल, संसाधन भूगोल, लोकसंख्या भूगोल, रिमोट सेन्सिंग, तांत्रज्ञानिक भूगोल. नंतर बघा भारताचे संविधान, नंतर कृषीशास्त्र, हवामानशास्त्र, माती पाणी व्यवस्थापन, भारताचे संविधान, राजकीय व्यवस्था, नागरिक रचना आणि कार्य, जिल्हा प्रशासन, शैक्षणिक प्रणाली, पक्ष आणि दबावगट, मध्यम निवडणुका प्रक्रिया, प्रशासकीय कायदा, केंद्र आणि राज्याचे विशेष अधिकार, काही समर्पक कायदे. पेपर 4 ग्राहक संरक्षण कायदा 1976, ग्राहक संरक्षण कायदा 1886, ग्राहक संरक्षण कायदा 2005, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000, सायबर कायदा, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा, ST अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989, ST आणि ST अत्याचार प्रतिबंधक कायदा 1995, नागरी हक्क संरक्षण कायदा 1955, सामाजिक कल्याण आणि सामाजिक कायदे, सामाजिक सेवा, सामाजिक खर्चावर नियंत्रण, विधान विधान निवडणूक प्रक्रिया, मनुष्यबळ विकास HRD म्हणू शकतो. भारतातील मानव संसाधन विकास, शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास, मानवी हक्क, मानवी हक्कांची सार्वत्रिक घोषणा, मानवी हक्कांची सार्वत्रिक घोषणा, बाल विकास, युवा महिला, युवा विकास, आदिवासी विकास, सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गांचा विकास, वृद्ध लोकांचे कल्याण, कामगार कल्याण, अपंग व्यक्तीचे कल्याण, लोकांचे पुनर्वसन, आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक संस्था, ग्राहक संरक्षण, मूल्य आणि नैतिकता, अर्थव्यवस्था आणि नियोजन, भारतातील अर्थव्यवस्था, शहरी आणि ग्रामीण पायाभूत सुविधांचा विकास, उद्योग सहकार, आर्थिक सुधारणा, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल हालचाली, गरिबीचे मोजमाप आणि अंदाज, रोजगार निश्चित करणारे घटक, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, त्याचबरोबर विकास आणि शेतीचे अर्थशास्त्रज्ञ.
मॅक्रो इकॉनॉमिक्स पेपर 6, मायक्रो इकॉनॉमिक्स, सार्वजनिक वित्त आणि वित्तीय संस्था, वाढ, विकास, आंतरराष्ट्रीय सहकार, भारतीय कृषी, ग्रामीण विकास, सहकार शेती, भारतीय उद्योग, पायाभूत सुविधांचा विकास, सेवा क्षेत्र, अन्न आणि पोषण, भारतीय विज्ञान तंत्रज्ञान, ऊर्जा, पारंपरिक व अपारंपरिक, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, अंतराळ तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान, भारताचे वैश्विक धोरण आणि आपत्ती व्यवस्थापन. हे बघा मुख्य परीक्षेचा नमुना, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. 1 2, हा मुख्य परीक्षेचा नमुना आहे विद्यार्थी मित्रांनो. 3-3 तासाचा एक एकच पेपर होणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा मुलाखत. जे विद्यार्थी उत्तीर्ण होतात त्यांना एमपीएससी मुलाखतीसाठी आमंत्रण मिळते आणि एमपीएससी बोर्डाचे एक पॅनल टप्प्यातील उमेदवारांचे मूल्यांकन वैयक्तिक आधारित प्रशासकीय व्यवसायासाठी पात्र आहेत हे निर्धारित करते. हे व्यक्ती परीक्षेच्या जवळ आहे. उमेदवार योग्यता आणि मना उपस्थित संवाद क्षमता गुणाचे मूल्यमापन त्यांच्या ज्ञानाव्यतिरिक्त केले जाते. एमपीएससी राज्यसेवा अभ्यासक्रम टेस्टमध्ये जे मुलाखतीमध्ये त्यांच्या ज्ञानाव्यतिरिक्त त्यांची माहिती घेतली जाते. हे पृष्ठ एमपीएससी राज्यसेवा अभ्यासक्रम 2024 सुधारितमध्ये प्रिलिम्स आणि मेन्ससाठी मराठी इंग्रजीमध्ये दोन्ही प्रदेश प्रदान करते. एमपीएससी राज्यसेवा परीक्षा 2024च्या तयारीसाठी टप्प्यात परीक्षेचा अभ्यासक्रम फोकस. एमपीएससी राज्यसेवा अभ्यासक्रमानुसार महत्त्वाच्या क्रमाने थेट आणि अभ्यासक्रमाची मांडणी करा. कोणत्या विभागांना अधिक संपादन करणे आवश्यक ते ठरवा, बाजूला ठेवा. तर मुख्य कल्पनांचे पुनरावलोकन करा. बरोबर. पुढचा मुद्दा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. <clears throat> मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सराव प्रश्निका सोडवून परीक्षेचे स्वरूप प्रकारांचा अभ्यास केला जाऊ शकतो. हे तुम्हाला वेळ व्यवस्थापनाचा सराव आणि पुनरावृत्ती होणारे नमुने ओळखण्यात मदत करेल. बरोबर आहे, पुनरावृत्ती होणारे नमुने <clears throat> मदत करेल. नंतर लहान नोट्स लिहा. मुख्य मांडण्या स्थानात देण्यासाठी लहान नोट्स वापरल्या पाहिजेत. ऑनलाईन संसाधनांचा पुरेपूर वापर करा. तुम्ही सराव प्रश्नपत्रिका, मूल्यांकन व्हिडिओ यांसारख्या ऑनलाईन सामग्रीचा प्रवेश आहे. ते अतिरिक्त सराव प्रदान करताना तुम्ही कोणत्याही शंका चौकशीद्वारे उत्तर देऊ शकता. या संसाधनाचा वापर केल्याने तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे सामग्रीचे आकलन होईल. वेळेचे व्यवस्थापन बघा, एक वेळ मर्यादित पुनरावृत्ती योजना तयार करा जी तुम्हाला प्रत्येक विषयाचा पूर्ण समावेश करा. अनुभव पूर्व शिकलेल्या सामग्रीवर पुन्हा जाण्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ असण्याची खात्री करणे. कठीण विषयाला वेळ द्या. शांत राहा आणि अतिप्रसंग टाळा. शेवटच्या क्षणी तयारी करणे कठीण असू शकते, परंतु शांत राहा आणि महत्त्वाच्या ज्ञानाच्या ओव्हरलोडपासून दूर राहा. पूर्वी तुम्ही शिकलेल्या गोष्टींचे पुनरावलोकन करा, यावर लक्ष केंद्रित करा. पुरेशी विश्रांती मिळवा. पुरेशी विश्रांती मिळेल याची खात्री करा. तुम्ही उजळणाऱ्या असताना विश्राम द्या. आपल्या सुमारे आरोग्य प्रथम ठेवा आणि मन शांत चांगले काम करते. महत्त्वाचे सूत्रे आणि आकड्यांची उजळणी करा. मॅच झालं. चालू घडामोडीवर अपडेट राहा. जागतिक आणि आंतरराष्ट्रीय चिंता, सरकारी उपक्रम, महत्त्वाच्या चालू घडामोडी यावर अलीकडील विश्लेषणाने थोडा वेळ द्या. क्षणापर्यंत चालू घडामोडीवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.